नमस्कार, आज मी डोशासाठी बनवली जाणारी बटाट्याची भाजी बनवणार आहे. अगदी सोपी आणि खूप छान अशी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की बनवा. यासाठी मी दोन बटाटे घेतले आहेत उकडलेले. तर मी तव्यामध्येच ही भाजी बनवणार आहे. एक पळी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी जिरे मोहरी घातलेत फोडणीसाठी आणि अर्धा चमचा उडदाची कच्ची डाळ घालायची, याने भाजीला खूप छान असा स्वाद येतो. आणि पाव चमचा हिंग घालायचं आणि मिरची कढीपत्ता घालायचा फोडणीमध्ये आणि एक कांदा घातला आहे उभा चिरलेला, पातळ चिरून घ्यायचा म्हणजे तो लगेच शिजला जातो. आता हे आपण सर्व छान असं व्यवस्थित परतून घ्यायचंय. उडदाच्या डाळीने भाजी आपली खूप छान टेस्टी लागते, एकदम त्याला भाजीला साऊथ इंडियन टच येतो. आता हे आपण छान असं व्यवस्थित परतून घेतलं. गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा परतायचा आहे, खूप जास्त लाल करायचं नाहीये. हलकासा असा ट्रान्सपरंट होईपर्यंतच तो परतून घ्यायचा. आता यामध्ये मी एक छोटासा टोमॅटो, छोटा नसेल तर अर्धा टोमॅटो घेऊन बारीक कापून घ्यायचा आणि तोही या फोडणीमध्ये घालून घ्यायचा. टोमॅटो एकदम आपल्याला छान नरम करून घ्यायचा आहे. तर बटाट्याची भाजी ही खूप चिकट असते, डोशाची भाजी असते ना ती एकदम चिकट पाहिजे तरच ती खूप छान लागते. त्यामध्ये हळद घालायची आहे, छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि उकडलेले बटाटे हाताने थोडेसे कुस्करून घ्यायचे. बटाटा आपल्याला कापून न घेता हातानेच कुस्करून घ्यायचा, म्हणजे भाजी आपली छान अशी चिकट होते आणि चवीला तर खूपच छान लागते. सेम अशी बाहेर गाडीवर किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी बटाट्याची भाजी बनवून तयार होते आणि खूप झटपट बनते, तिला वेळ अजिबात लागत नाही. आता हे बटाटे आपण थोडेसे मॅश करून घ्यायचेत आणि थोडंसं आपण जर चिकट वाटत नसेल तर यामध्ये थोडं पाणी घालायचं जराशी आणि परत असं एखाद मिनिट छान असं परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि यावरती शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मीठ घालायचं चवीप्रमाणे. सर्व छान असं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. आता आपली भाजी तयार होते. डोशाबरोबर किंवा आंबोळीबरोबर खूप छान लागते. आता मी ही भाजी बनवून झाली आहे. आता याच तव्यावर मी डोसा घालते.
डोसा छान असा बनवून घ्यायचा आणि तुम्हाला जर ते भाजी म भाजी त्या डोस्यावर घालायची असेल तर तुम्ही तशी घालू शकता किंवा साईडला एका ताटामध्ये भाजी वेगळी आणि डोसा वेगळा असाही देऊ शकता. त्या तव्यावरती मी डोसा घालून थोडंसं तेल घालायचं डोशावरती आणि डोसा आपला छान लाल असा थोडा आतून लाल झाला आहे असा वाटला की तो काढून घ्यायचा आणि डोस्याची भाजी आणि आपला छान असा कुरकुरीत डोसा सर्व करायचा. रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.